नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रात्री घरफोडी करणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद, कोल्हापूर पोलिसांची मोठी कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत झालेल्या एकूण पंधरा घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग यांच्या संयुक्त पथकानं रात्री घरफोडी करणारी टोळी जेरबंद केली आहे. या कारवाईत एकशे सदतीस ग्रॅम सोनं, बाराशे शहाऐंशी ग्रॅम चांदीचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली झायलो गाडी असा एकूण वीस लाख शहाण्णव हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील वाढत्या घरफोडीच्या गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष पथक तयार करून व्यापक मोहीम राबवण्याचे निर्देश दिले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व शाहूवाडी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासो पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे सुभाष शंकर काळे, वय बत्तीस, राहणार अकलूज, जिल्हा सोलापूर या सोळा जुलै रोजी सांगली फाटा येथे सापळा रचून अटक करण्यात आली. त्याच्याकडून एकोणीस ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. त्यानंतर त्याच्या साथीदाराचा शोध घेत असताना दुसरा आरोपी सागर चंदू साळोखे, राहणार जत, जिल्हा सांगली यासही अटक करण्यात आली आहे. दोघा आरोपींना एकत्रितपणे तपासात घेतल्यानंतर त्यांनी झायलो गाडीने कोल्हापूर जिल्ह्यात येऊन ग्रामीण भागातील बंद घरं लक्ष्य करून घरफोड्या केल्याचं कबूल केलं. तपासादरम्यान या टोळीनं कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, कोडोली, वडगाव, हातकणंगले, शिरोळ, इस्पुर्ली का व कागल पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या पंधरा गुन्ह्यांची कबुली दिली आहे. सर्व गुन्ह्यातून एकत्रितरित्या मोठ्या प्रमाणावर दागिने व रोखमाल चोरल्याचं निष्पन्न झालंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यामध्ये पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार समीर मुल्ला आणि इतर पोलीस कर्मचारी तसेच सायबर पोलीस ठाण्याचे अधिकारी राजेंद्र ताटे यांचा समावेश होता. या प्रकरणात इतर काही आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.